नमस्कार मित्रांनो, GodfatheR मीडियामध्ये आपलं स्वागत. राहुल सोलापूरकर या रिकामचोट अभिनेत्यानं, की जो स्वतःला व्याख्याता म्हणवतो, त्याने छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल चुकीची खोटी बदनामी करणारी माहिती प्रसारित करण्याचं कामकाज त्याच्या व्याख्यानातून केलंय. या संपूर्ण घटनेबद्दल राज्यभरात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. मेनस्ट्रीम मीडिया, सोशल मीडिया आणि इतरत्र देखील सामाजिक स्तरावरती मोठ्या प्रमाणावरती लोक चिडून आहेत. चिडून नव्हे, त्याला चपलाने मारा, त्याला सापडेल तिथे मारा, त्याला गोळ्या घाला, त्याला नुसती चप्पल फेकून मारली तरी एक लाख रुपये घ्या, अशा पद्धतीनं वक्तव्य केली जात आहेत आणि ती खरी सुद्धा आहेत. मित्रांनो, या टकल्या राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बदनामीकारक मजकूर केल्यामुळं त्याच्यावरती खरे तर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, त्याला अटक व्हायला पाहिजे, परंतु याच्या उलट त्याला पोलीस संरक्षण दिलेलं आहे. पुण्यामध्ये तो राहतो, पुण्यात त्याच्या घराभोवती पोलिसांचा कडक पहारा आहे. म्हणजे महापुरुषांबद्दल काहीही बोला आणि नंतर माफी मागा, हा एक नवीन पॅटर्न या लोकांनी विकसित केलाय की काय असं वाटायला लागतंय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं खरं आडनाव सपकाळ होतं. सपकाळ आडनावानंतर अंबडवेकर असं त्यांचं आडनाव झालं. नीट ऐका, अंबडवेकर, कारण अंबडवे हे कोकणातील एक गाव आहे आणि त्या गावातील हे सपकाळ कुटुंबीय मूळचे रहिवासी आहेत. त्यामुळं अंबडवे या गावावरनं कर लावून त्यांनी अंबडवेकर असं नाव शाळेत दाखल केलं होतं. सातारा इथल्या शाळेमध्ये दाखल केल्यानंतर कृष्णाजी केशव आंबेडकर नावाचे एक शिक्षक त्यांना तिथे शिकवायला होते. त्या शिक्षकाने शाळेतल्या कॅटलॉग रजिस्टरवरती अंबडवेकर हे नाव उच्चारायला वाचायला आडनिडं वाटतंय, म्हणून हे नाव बदलून तुम्ही आंबेडकर हे नाव घेता का किंवा टाकलं तर चालेल का, अशा पद्धतीची विनंती केल्यानंतर आंबेडकर परिवारानं म्हणजेच अंबडवेकर परिवारानं त्याला मान्यता दिली आणि मग ते अंबडवेकरचं आंबेडकर असं आडनाव साताऱ्यात झालं. याची नोंद साताऱ्याच्या शाळेत देखील आहे. मित्रांनो, शिक्षण घेत असताना कोण कोणत्या पद्धतीनं शिक्षण म्हणजे ज्ञानार्जन करतो याला खूप महत्त्व आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जीवनामध्ये अतिशय मेहनत घेतली, परिश्रम घेतले, चिकाटीनं वेगवेगळ्या उच्च डिग्र्या नुसत्या भारतातून नव्हे तर इंग्लंड अमेरिकेतून देखील मिळवल्या. आता या टकलू राहुल सोलापूरकरने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल तद्दन खोटं आणि बदनामी करणारं विधान केलंय. तो म्हणतो की ते दत्तक होते. ते दत्तक कधी दिले गेले, कुणाला दिले गेले आणि याचा ऐतिहासिक दाखला तुझ्याकडे आहे का? तू सांगतो स्वतःला की तू इतिहासावरती व्याख्यानं देतो, तू महापुरुषांवरती बोलतो, मग तू अशा पद्धतीची चुकीची माहिती प्रसारित करतो का? तू महापुरुषांची बदनामी करतो का? यामुळं या टकलू राहुल सोलापूरकरचे सगळे व्याख्यानं चेक केले पाहिजेत, त्याचं सेन्सॉर झालं पाहिजे, त्याचं परीक्षण झालं पाहिजे. कारण याच राहुल सोलापूरकरने छत्रपती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल ही तद्दन खोटी, चुकीची, बदनामीकारक माहिती त्याच्या तोंडातून प्रसारित केलेली आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दत्तक देणं तर सोडा, परंतु त्यांना दूर करणं देखील हे रामजी मालोजी आंबेडकर यांना आवड आवडलं नाही. रामजी मालोजी आंबेडकर हे त्यांचे वडील होते आणि ते सैन्यामध्ये सुभेदार होते. ते नुसते सुभेदारही नव्हते, नंतर ते शिक्षक, ते मुख्याध्यापक असा त्यांचा प्रवास आहे. रामजी आंबेडकर हे अस्खलित इंग्रजी बोलायचे, मराठीवरती देखील त्यांचं प्रभुत्व होतं. हे सगळं असतानाच त्यांना दत्तक देण्याचा विचार हा कोणत्या पुस्तकात, कोणत्या रेफरन्समधून, कोणत्या संदर्भातून या टकलू राहुल सोलापूरकरने घेतला, हा प्रश्न आता महाराष्ट्र विचारत आहे. कारण त्यांना सगळ्यात पहिला शिक्षक लाभला ते त्यांचे वडील होते. त्यांनी स्वतः लहानग्या भिवाची तयारी करून घेतली. ही तयारी करत असताना त्यांनी नंतर दापोली नंतर या ठिकाणी साताऱ्याला त्यांना नेलं. साताऱ्यातल्या शाळेमध्ये एकोणीसशे एक ते एकोणीसशे चार डॉक्टर आंबेडकर त्या ठिकाणी शिकले आणि तिथेच कृष्णाजी केशव आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकर यांची ती भेट झाली. आता नाम में क्या रखा है, थोडा वेळ नावाचा विषय बाजूला ठेवू. या देशात अनेक महनीय महामानव होऊन गेले. जर समजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सकपाळ असतं किंवा अंबडवेकर असतं, त्याने त्यांच्या ज्ञानात, महतीत, प्रतिष्ठेत काही कमीपणा कमी झाला असतं का? अरे जो हुशार असतो, जो प्रज्ञावंत असतो, जो शीलवंत असतो, तो त्याचं आडनाव काही असू, नाव काही असू, तो हा उच्च पदावर जायचा असेल तर तो त्याच्या प्रयत्नाने जातो, कर्माने जातो.
हे सगळं घडत असताना या देशात समजा महात्मा गांधींचं नाव मोहनदास करमचंद गांधी आहे, काय फरक पडतो? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव जर आणखीन काही दुसरं असतं तर ते पंतप्रधान झाले नसते का? त्यामुळं राहुल सोलापूरकर यांनी जो नावाबद्दलचा तद्दन खोटा मजकूर प्रसारित केलाय, त्याचबरोबर बाबासाहेब दत्तक असल्याचं जे म्हटलं होतं हे सगळं खोटं आहे. कारण नंतरच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साताऱ्यावरनं मुंबईला गेले, मुंबईला एल्फिन्स्टन विद्यालयात ते शिकले आणि मुंबईनंतर ते अमेरिका आणि इंग्लंडसारख्या मोठ्या प्रगत देशांमध्ये गेले. या संपूर्ण कार्यकाळामध्ये मुंबईमध्ये त्यांना कृष्णराव केळुसकर नावाचे शिक्षक लाभले. त्या शिक्षकाने बाबासाहेबांना गौतम बुद्धांवरचा चरित्र ग्रंथ वाचायला दिला आणि त्यानंतर त्यांच्यात मोठ्या प्रमाणात परिवर्तन झालं. बाबासाहेबांनी साताऱ्यातील हे जे कृष्णाजी केशव आंबेडकर आहेत किंवा मुंबईमध्ये त्यांना भेटलेले केळुसकर गुरुजी आहेत, या दोघांचाही यथोचित सन्मान देखील केलेला आहे. त्यांना गुरुदक्षिणा देखील दिलेली आहे. त्याचबरोबर अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठामध्ये असताना प्रोफेसर एडविन सेलिंगमन हे त्यांचे गुरु होते, तर लंडनमध्ये प्रोफेसर एडविन कॅनन हे त्यांचे गुरु होते. या शिक्षकांबरोबर इतरही शिक्षक असतील, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल लिखाण करताना, संपादन करताना अनेकांनी जे लिहिलंय किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा स्वतःच्या लिखाणामध्ये या चौघांचाही उल्लेख केलेला आहे. परंतु यामध्ये टकलू राहुल सोलापूरकर याचं काय योगदान? का तो छत्रपतींच्या विरुद्ध, का तो डॉक्टर आंबेडकरांच्या विरुद्ध खोटी चुकीची माहिती प्रसारित करतोय आणि हे सरकारला दिसत नाही का? सरकारला दिसत असेल तर त्यांनी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. कारण याबाबत अमोल मिटकरींनी सुद्धा संताप व्यक्त केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचेच शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी तर तो दिसेल तिथे त्याला मारा असं आव्हान केलंय. छत्रपती उदयनराजे भोसलेंनी तर सांगितलं याला गोळ्या घातल्या पाहिजे, या राहुल सोलापूरकरला गोळ्या घातल्या पाहिजेत की जो छत्रपतींबद्दल सांगतोय की आग्र्याहून सुटका करण्यासाठी छत्रपतींनी तिथे लाच दिली आणि मग त्यांची सुटका झाली. किती संतापजनक विधानं आहेत ही. आणि या गोष्टीचा संताप सगळ्या शिवप्रेमी आणि भीमप्रेमीमध्ये राज्यातून देशातून व्यक्त होत आहे. सरकारने याच्यावरती कारवाई केली पाहिजे, याचं संरक्षण काढलं पाहिजे. आधीच राज्यात प्रचंड समस्या आहे, महागाईची समस्या आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाहीये, अनेक ठिकाणी नोकरदारांच्या समस्या आहेत, बेरोजगारीच्या समस्या आहेत. या सगळ्या समस्या असताना राहुल सोलापूरकर समाजामध्ये ही कलुषित वाक्य, कलुषित पद्धतीने अपप्रचार करत आहे. त्यामुळं ह्या समस्यांबरोबरच हे असल्या समस्यांचा सामना सरकार आणि जनता दोघांनाही करावा लागतोय. याबद्दल शरद कोळींनी तर थेट सांगितलं, या राहुल सोलापूरकरला चप्पल जरी फेकून मारली तर माझ्याकडनं एक लाख रुपये घेऊन जा.
म्हणजे या पद्धतीने बहुजन समाजातील महामानवांबद्दल आधी बोलायचं, नको ते बोलायचं, चुकीचं बोलायचं आणि नंतर माफी मागायची. आणि यालाच माफी मागितल्यानंतर पुन्हा सरकारनं पोलिसांनी प्रोटेक्शन द्यायचं, हे कितपत योग्य आहे? ही अशी डेअरिंग कशी होती? अशा लोकांच्या जिभा छाटल्या पाहिजे, अशा पद्धतीचे स्टेटमेंट आलेले आहेत. मित्रांनो, हा देश आणि हे राज्य आपलं आहे, परंतु या देशातील, या राज्यातील छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आराध्य दैवत मानलं जातं. ह्या दोनही महापुरुषांबद्दल जर एक रिकामचोट राहुल सोलापूरकर नावाचा माणूस बोलत असेल आणि त्यातल्या त्यात तो स्वतःला व्याख्याता बनवतो, म्हणजे याची व्याख्यानं काय दर्जाची असतील, त्याने आतापर्यंत किती प्रकारचं विष त्याच्या व्याख्यानातून ओकलं असेल, याचा सरकारने शहानिशा केला पाहिजे. गॉडफादर मीडिया देखील या घटनेचा जाहीर निषेध करत आहे आणि अशा अपप्रवृत्ती ठेचण्यासाठी आणखी काय केलं पाहिजे याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.